Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी निलेश. आज सोमवारी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या परिसरामध्ये म्हणजेच भवानीनगर मार्केटयार्ड या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. वन विभागाला सदरची ही माहिती मिळाली की मार्केटयार्ड भवानीनगर या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे. काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी त्या बिबट्याला पाहिलं अशी माहिती वन विभागाला मिळाली. त्यानंतर या बिबट्याचा वावर ज्या परिसरात झाला, ज्या नागरिकांनी सांगितलंय त्याचा शोध आता वन विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. तसेच नागरिकांनी सुरक्षित राहण्याचं आवाहन वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहे. बिबट्याचा शोध घेण्याचं जी प्रक्रिया आहे ती त्यांच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी सुरक्षित राहावे, आपली काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
कॉलेज Ahmednagar आत्ताच नागरिकांना एक बिबट वन्य प्राणी दिसला आहे. तरी सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की रात्रीच्या वेळी खबरदारी घ्या. रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळा. बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो. प्राणी व प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा. रात्रीच्या वेळी दरवाजे व्यवस्थितरित्या लॉक लावून बंद करा. तसेच अंगणात किंवा घराच्या बाहेर उघड्यावर झोपणे टाळा. रात्री एकटे पायी फिरताना जवळ टॉर्च व काठी बाळगा. मोठ्याने म्युझिक लावा. घरापासून थोडे लांब सुरक्षित अंतरावर पीक लावा. घराजवळ रात्रीच्या वेळी मोठे लाईट लावा. घराच्या आसपास झाडे झुडपे असल्यास तो परिसर स्वच्छ ठेवा. घरातल्या कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा. न केल्यास भटक्या कुत्र्याची संख्या वाढते आणि बिबट्या त्याकडे आकर्षित होतो. अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा. बिबट्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. त्याला डिवचण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला संपर्क करा. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण आपल्या घरी जा. सर्वांनी गर्दी कमी करा.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.